जय महाराष्ट्रच्या मुलाखतीचा अजूनही डंका वाजतोय, कारण अजित पवारांच्या वक्तव्यावर विरोधकांच्या प्रतिक्रिया आता समोर येताना पाहायला मिळत आहेत. लावरे ती मुलाखत अशी म्हणण्याची आता वेळ आलेली पाहायला मिळते सर्वांवर, कारण याच मुलाखतीत अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीबाबत कबुली दिली होती. सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन चूक केली असं वक्तव्य, अशी कबुली अजित पवार यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या विशेष मुलाखतीत दिली आणि या वक्तव्याचे पडसाद, या मुलाखतीनंतर या वक्तव्याचे पडसाद आता सर्वच राजकीय वर्तुळात उमटताना दिसतात, कारण त्यावर प्रतिक्रिया येताना दिसतात. तर या कबुलीवर संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
अजित पवारांना ही उपस्थिती कशी झाली मला माहित नाही, पण त्यांनी एक एजन्सी नेमली गेल्या काही दिवसापासून सल्ला देण्यास. आतापर्यंत ते आपल्या प्रिय काकांच्या सल्ल्याने चालत होते, तोपर्यंत त्यांचं बरं चाललं. काकांची साथ सोडल्यावर त्यांची अधोगती सुरू झाली, त्यांची पावलं चुकीच्या दिशेने पडू लागली.
मुळात ही तीच माणसं आहेत जी काल बाहेर देत होती, ती माणसं काय पद्धतीनं सुप्रियाताईंच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीला जाऊन प्रचार करत होती. आता जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की ती अँटी इन्कम्बन्सी किंवा तो राग, ती नकारात्मकता आताही निवडणुकीमध्ये निघू शकते किंवा युगेंद्र पवारच्या मागे लोक उभी राहू शकतात, असं जेव्हा तुम्हाला वाटतंय त्यावेळेला जे तुम्हाला सुचतंय या सुचण्याला काहीही अर्थ नाही. हे तेव्हा सुचायला पाहिजे होतं जेव्हा चाकणकर सारखे, मिटकरी सारखे किंवा सिरसाट सारखे लोक अत्यंत गलिच्छ पातळीला जाऊन सुप्रियाताईंबद्दल बोलत होते.